पर्यावरणाचे महत्त्व या विषयावर एक अतिशय सुंदर निबंध. आपले जीवन पर्यावरणाशिवाय अशक्य आहे. आपण श्वास घेतो ती हवा, पितो ते पाणी, खातो ते अन्न, जगतो ती भूमी हे सर्व पर्यावरणाचाच भाग आहे. पर्यावरण म्हणजे आपल्या भोवतालचे सर्व घटक, जसे की हवा, पाणी, जमीन, झाडे, प्राणी, पक्षी आणि मानव या सर्व घटकांचा एकमेकांशी घनिष्ठ संबंध आहे. या घटकांमध्ये संतुलन राहिले तरच पृथ्वीवर जीवन सुखाने राहू शकते. आजच्या युगात विज्ञान आणि तंत्रज्ञानामुळे मानवाने प्रचंड प्रगती केली आहे. परंतु या प्रगतीसोबत पर्यावरणाचे प्रचंड नुकसानही झाले आहे. झपाट्याने होणारी औद्योगिक वाढ, वृक्षतोड, वाहनांमधून होणारे प्रदूषण, रासायनिक खतांचा वापर आणि प्लास्टिकचा वाढता वापर या सर्व कारणांमुळे पृथ्वीवरील पर्यावरणीय संतुलन बिघडत आहे. परिणामी हवा, पाणी आणि जमीन प्रदूषित होत आहेत. प्रदूषणाचे दुष्परिणाम आपल्याला आजच जाणवू लागले आहेत. वातावरणातील तापमान वाढले आहे, ज्यामुळे ग्लोबल वॉर्मिंगची समस्या निर्माण झाली आहे. यामुळे हिमनद्या वितळत आहेत, समुद्राची पातळी वाढत आहे आणि हवामानातील अनियमितता वाढत चालली आहे. पावसाचे प्रमाण कमी जास्त होते. दुष्काळ आणि पूर यांसारख्या नैसर्गिक आपत्ती वारंवार घडत आहेत. याचा थेट परिणाम शेती, अन्नसुरक्षा आणि मानवाच्या आरोग्यावर होत आहेत. पर्यावरणाचे महत्त्व लक्षात घेता त्याचे संरक्षण करणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. झाडे लावणे आणि त्यांचे संवर्धन करणे हे सर्वात प्रभावी पाऊल आहे. प्रत्येकाने दरवर्षी किमान एक तरी झाड लावून त्याची काळजी घ्यावी. तसेच पाणी वाचवणे, प्लास्टिकचा वापर कमी करणे, कचरा वेगळा करून टाकणे, ऊर्जा बचत करणे आणि सार्वजनिक वाहतूक वापरणे या लहान सहान सवयी मोठा बदल घडवू शकतात. शाळा, महाविद्यालये आणि समाजामध्ये पर्यावरण जनजागृती अभियान राबवणेही आवश्यक आहे. मुलांमध्ये लहानपणापासून पर्यावरण संवर्धनाची भावना रुजवली तर भविष्यात एक स्वच्छ, हिरवीगार आणि निरोगी पृथ्वी निर्माण होईल. भारतामध्ये दरवर्षी पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो. या दिवशी विविध ठिकाणी वृक्षारोपण, स्वच्छता मोहिमा आणि जनजागृती कार्यक्रम घेतले जातात. पण पर्यावरणाचे रक्षण हे फक्त एका दिवसापुरते न ठेवता ते आपल्या दैनंदिन जीवनाचा एक भाग बनवणे गरजेचे आहे. निसर्ग आपल्याला काहीही मोबदला न घेता सर्व काही देतो. हवा, पाणी, अन्न आणि जीवन. त्यामुळे त्याचे रक्षण करणे ही आपली नैतिक जबाबदारी आहे. जर आपण निसर्गाचे रक्षण केले तर निसर्ग आपले रक्षण करेल.
उपसंहार. पर्यावरणाचे महत्त्व केवळ पुस्तकी ज्ञानापुरते मर्यादित नसून ते आपल्या अस्तित्वाशी निगडीत आहे. स्वच्छ, निरोगी आणि संतुलित पर्यावरण हेच मानवजातीच्या टिकावाचे मूळ आहे. म्हणूनच पर्यावरण वाचवा, जीवन वाचवा हा संदेश प्रत्येकाने आपल्या मनात कोरून ठेवावा. धन्यवाद.